हो हो का, भारी केलं एकदम भारी आहे, जवळच्या जवळ.
असं सोफा पण चांगला वाटेल आपल्याला.
सिनेमा.
काय काय बघ, मम्माने काय आणलं बघ? काय काय आणलं मम्माने? कुठं आणली?
हे बघ तिकडे बघ.
यो बाबा, एवढे कपडे आहेत तरी कशाला कपडे आणते का त्याला? एवढे ला ते किती आहे वर दोन वर्षाची कपडे आहेत ती.
मग दीड वर्षाचा झाला ना तो, हाईट दोन वर्षाचीच आहे.
पॅन्ट बघ.
बरोबर आहे, बघ शर्ट बघ.
अरे हे कोण आहे?
हे बघ आमची बॅग बघा, आम्ही याची बॅग लावून फिरणार.
काय ठेवणार ते?
आता बाबूची शॉपिंग चालू आहे आणि एसके ना, एसके लग्न नाही बाबूचा
बर्थडे
बड्डे कधी झाला? आवडला एसकेला हा आवडला आणि हा दोन, मला हा हा आणि हा आवडलेला गाईस. तर एसके बोलते हा एक घेऊ आणि हा एक घेऊ. आणि आम्ही आता जस्ट सीट कवर चेंज केला आणि थोडीसा डिस्काउंट मध्ये अजून मग ढोलकी पण टाकून घेऊया बोललो, आता ढोलकी टाकणार आहे. आणि एसके आतमध्ये बसली बिचारी वैतागली असेल, तिला माहिती आहे गाडीचं काम बोललो ना तर पूर्ण दिवस दिवस जातो. ते एक टेपचं एक सेटिंग बाकी आणि ढोलचा छोटीशी ती.
ढोलचं काय म्हणजे काय?
तर आम्ही चाललेलो आहे पहिले उल्हासनगरला चाललो आहे. सो आज ना गाडीच्या सीटा कलर चेंज करायचा मूड झाला आहे, कारण का लय दिवस झाले गाडीच्या सीटा ना ब्लॅक ब्लॅक झालेल्या आहे, नुसतं ब्लॅक ब्लॅक एक वर्ष वापरल्या. सो आता मी नवीन डिझाईन ऑर्डर केलेली, तर ते आपले आलेलं आहे मित्राचं दुकान उल्हासनगरला. आता सीटांचं काम करूया, चेंजेस होईल, गाडी मॉडिफिकेशन जराशी अजून करूया. बाहेरनं टाकी झालेलीच आहे आपली गाडी. आणि ते इस्कॅन बाबू आले, तर बाबूला ठेवायला आलो आम्ही इथे घरी. पहिले बाबूला ठेवूया आणि मग जाऊ ना बाबू. हम्म. अरे बाबू तू चालतो का आवाज करतोय का गावात?
तर आता आम्ही बाहेर निघलो आणि बाबूला असं कडेवरती घेऊन घेऊन शोल्डर पेन, बॅक पेन खूप स्टार्ट झालेलं. सो हसबंडनी माझ्यासाठी मागवलेलं हे Luvlapचं hip seat baby carrier. So खूप युजफुल आहे आणि हे जॉईन करायचं खूप इझी आहे. आपल्या जे वेस्टवरती फक्त हे अटॅच करायचं आहे आणि तुम्हाला शोल्डरवरती हे बेल्ट अटॅच करून हे तुम्हाला फक्त लावून असं कम्फर्टेबल आहे खूप आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असल्यामुळे बेबी याच्यामध्ये एकदम कम्फर्टेबल राहतात. आणि साईडची स्ट्रॅप आपण फक्त आपल्याला हवी तशी ॲडजस्ट करून ह्याच्यामध्ये फोर स्टाईलमध्ये बेबीज आपले बसू शकतात. बॅक साईडनी पण सेम आणि फ्रंट साईडनी पण सेम. आणि ह्याच्यामध्ये पण दोन साईडने आपण फेस करू शकतो. तसं बा swaraj तर खूप एन्जॉय करतो ह्यामध्ये आणि त्याला ब्रिदिंगसाठी वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही होत आणि आपल्यालासुद्धा एकदम फील एकदम चांगली येते. सो ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स अवेलेबल आहे, प्लस हे वॉशेबलसुद्धा आहे आणि तुम्हाला जेव्हा यूज करायचं असेल तेव्हा तुम्ही यूज करू शकतात. सो ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्कीच जाऊन तुम्ही हे बेबी सीट कॅरियर ऑर्डर करू शकता.
मार्केटला गाडी दिली सर्व्हिसिंगला टाकली, म्हणजे सीट कवर चेंज करायला टाकलेली आहे. तर आज जाऊया रिक्षामध्ये. कसं वाटतंय किती दिवसानंतर? माझं सांगू तुला किती वर्षानंतर बसलोय. लग्न किती वर्ष झाले आपल्याला? पाच ना?
गेले
एकदा आधी एकदा दोनदा गेलेलो नाही का?
कुठे?
नाही, त्याच्या आधी ना मध्ये एकदा दोनदा गेलेलो, उलानी आलतो नाही घरी ऑटोनी, गाडी बिडी बंद पडलेल्या. सो फिरलो आहे पण असं मार्केटमध्ये आणि गजानन मार्केटमध्ये ऑटोनी म्हणजे ना चौदा पंधरा वर्षांनी चाललो असेल.
काय हो,
गजानन मार्केटमध्ये सर्व स्वस्त कपडे भेटतात, तुम्हाला बाजारात दाखव. चला आपण पॅन्टी घेऊया, स्वस्त स्वस्त मार्केट फिरू.
फिरून येऊ आज. चलो, let's go.
चलो असं आम्ही गाडी सर्व्हिसिंग लागली तिकडे दोन तीन तास लागणार आहे.
पहिले जरा उन्हाळा आहे, जरा थोडं.
बरं रिक्षाने आलो, गाडी लावायची वांदी तिकडे.
दोन तीन तास लागणार आहे.
हा यस, दोन तीन तास तर लागेलच गाईस. तर थोडीशी तिकडे ड्रेस बिस घेऊया आणि मार्केटमध्ये ना सर्व स्वस्त कपडे भेटतात गजानन मार्केट तो उल्हासनगरमध्ये आहे.
चलो, आणि याच्यानंतर न्यू गाडी बघायला मिळेल.
गाडी चेंज. तर आम्ही आता उल्हासनगरच्या मार्केटमध्ये दोघं चालत चालत फिरतोय. सो गाईस ही फिलिंग म्हणजे लग्नाच्या अगोदर एकदा आलता आणि लग्नानंतर आलेलो आहे.
लग्नाच्या वेळेस आलेलो एकदम काय काय
सो बेस्ट आणि मस्त वाटतात. काहीतरी नवीन तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल आपल्या. तर आज तुम्हाला
काहीतरी द्या ना मला पाच हजार मध्ये पाच मिनिटात शॉपिंग.
पाच हजार पाच मिनिटात शॉपिंग, पाचशे रुपयात कर.
पाचशे रुपयात काय
हा काय बोलतोय?
पाचशे रुपयात नको, मजा नाही ना.
इथे लग्नाचे कपडे घेत नाही, ते साखरपुड्याचे कपडे घेतले शुभमचे.
तिकडे जाऊ का फिफ्टी पर्सेंट
सो तिकडे दुकानामधनं दिसतात तिकडे मध्ये ना काहीच आई असतं ना सो तर लय आठवण आली मला आता आईची.
हो
मी आता बघितलं ना आता असे पोरं आईंसोबत, तर जरा अडी आठवण आलेली, कारण आम्ही आई आणि आम्ही ना इकडेच त्या टायमाला शॉपिंग करायला यायचं जास्त.
घ्यायचे का
आई, मी, भाऊ, दादा, ताई तिकडे भरपूर तेव्हा म्हणजे त्या टायमाला एवढं मार्केटच नव्हते ना कपड्यांचे.
पडदे वगैरे झाले. पहिले उल्हासनगर फेमस होतं खूप, आता मॉल वगैरे जास्त फेमस झाले.
उल्हास आता ना उल्हासनगर फेमस आहे, आपण जात ना म्हणून, आपण जात नाही म्हणून मित्रांनो, पण लय फेमस आहे उल्हासनगर.
काय
बघा ना इकडनं गल्लीतनं गेलं सर्व गल्ली आठवतो मला अजून पण. असं नाही आतमध्ये भरपूर गल्ले आहे तिथे मी बाईक लावायचो पहिले.
अशा अशा गल्ल्या, अशा अशा
हा यस, ते टाइमपास करने आए पर अभी दुकान में सब खींचने के लिए बैठे इधर.
आणखी घेऊ का बाबू?
मार्केटमध्ये गेलतो हा घे ना, तर ना त्या आठवणीचं पकडापकडी करत चांगलंच नाही वाटलं आम्हाला. माझे कपडे त्यांना घ्यायचे म्हणून रिटर्न बाहेर निघलो, टाइम होईल म्हणून. तर आता बघा एसी काहीतरी घेते बघते, म्हणजे म्हणजे मला काहीतरी घेतलं सामान आणि बाबूला घेतलं आम्ही सर्व जास्त चप्पल आणि अजून कपडे घ्यायचे बाबूला, आणि नंतर मग काहीतरी नाश्ता करू.
Okay my baby.
बाबूला दोन कॉट सेट घेतलेले आहे, एक असा कलर आहे आणि एक दुसरा कलर आहे. तर आम्ही कपडे घेतले ते दोनशे दोनशे रुपयाला बाबूला दोन दोन अजून कॉट सेट घ्यायचे.
अजून एक कॉर्ड आहे पुढे
किती घ्यायचे एवढे?
बघून आली मी सगळी.
अरे रे बस झाले, उचल.
चला तो एक ग्लास
आपल्यासाठी शॉपिंग करायला आवडतच नाही.
हा, मला पण पोराठीच गेला आवडतं.
वाटतं बाबूलाच काहीतरी नवीन घ्यायचं.
आणि आपली एक
आणि एक त्याची माझी इच्छा आहे, कृष्णाचा फोटो आहे ना.
आपण शॉपिंग मध्ये तुला अख्खी लग्नामध्ये शॉपिंग केलं, तेवढं वर्ष शॉपिंगच नाही केली आपण जास्त.
नाही केली.
मी पण नव्हते केले.
माहिती, लग्न दोन्ही लग्न
गाईज, एसकेने फायनली ना त्या दुकानात आणलं. बाबूच्या मगाशी कपडे बघितलेले, तिला एक आवडलेला आवडला एसकेला हा आवडला आणि हा दोन मला हा हा आणि हा आवडलेला गाईस.
हे मी ऑनलाईन ऑल नाही साईज.
तर एसके बोलते हा एक घेऊ आणि हा एक घेऊ.
कोण
तर आता बाबूची शॉपिंग चालू आहे आणि एसके ना, एसके लग्न नाही बाबूचा
बर्थडे
बड्डे कधी झाला?
एकोणतीसला.
बड्डेच्या टायमाने ना व्हिडिओ घेतलेले ना, आणि आता अजून चालूच चालू कपडे. आणि आता बघू इथून हे घेऊ आणि जाऊ, दोन दोन सॉरी जोडे घेऊ, म्हणजे टेन्शन.
इसमें एक ही कलर है ग्रीन.
आता आम्हाला जायचं फिरायला. बाबूची शॉपिंग झाली. आम्ही आम्हाला स्वतःला काहीच नाही घेतलंय, बाबूलाच घेतले.
चार पाच हजार पाऊसच झाले नाही.
बाबू बाबू हे कपडे घेतले, एवढे भारी घेतले ना. जाऊन दे, चल पोरगा आहे, कपडे घालेल तर दिसेल.
थोडी भेट.
दोन कॉफी कॉफी घेतल्या, आता कॉफी पिऊन घेऊया अगोदर आणि नंतर मग गाडी आपली सर्व झाली असेल सीट बसून, मग सीट बसलेली बघायला जाऊया. लाईफमध्ये फ्युचरमध्ये काही ह्याच्यातली कोणची ना कोणती तरी गाडी एक उभी करूच.
दोनच सीट आहे पण
हा, बाबूला मागे जा- जाऊ शकतो फ्युचर बाबूच्या तरी फ्युचरमध्ये, आता माझ्या तरी लास्ट डोकं पर्यंत एक ना एक तर गाडी लाईफमध्ये घ्यायला.
घेऊ.
ही व्हिडिओ अशी सेव्ह सेव्ह करून. आणि आम्ही आता जस्ट सीट कवर चेंज केला आणि थोडंसं डिस्काउंट मध्ये अजून मग ढोलकी पण टाकून घेऊया बोललो. आता ढोलकी टाकणार आहे. आणि एसके आतमध्ये बसली, बिचारी वैतागली असेल. तिला माहिती आहे गाडीचं काम बोललो ना तर पूर्ण दिवस दिवस जातो.
अजून काय बाकी आहे?
ते एक टेपचं एक सेटिंग बाकी आणि ढोलचा छोटीशी ती
ढोलचं काय म्हणजे काय लावतो मग?
ढोलकी छोटीशी असंच नाचायला आपल्या दोघांना पिऊन.
हा, कशाला? आपल्याला आवाज सहन कशाला लावायचा?
आवाज बेस आली नाही, ती स्पीकर वाली आहे.
नको ना.
हे सांगितले रे मी कामं करून घरी आलो. आणि हे बघा सीट कवर कसे दिसतात ते, रेड कलर मला तर लय आवडले. आणि परत मग सिस्टम पण टाकली थोडीशी, जरा डचिंग डिचिंग झालं पाहिजे. तर इथे मागे बघा काय केलंय, काय ढोलकी टाकली आहे एवढी मोठी. आणि आवाज आता काय विचारूच नका तुम्ही. ढाकिंग. तर इथे गाडी उभी केली आपली ब्लॅकबेरी. आणि इकडे बघा एस के,
बघा आता बघा
हा ना भूतच दिसतं ना एकदम अंधारात, जायला खतरनाक दिसतं अंधारात. काय घेतलं तुम्ही?
कपडे घेतले.
तुला दाखवले ना नीट, आता घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती कपडे घेतले बाबूला. आणि आपल्या दोघांना काय घेतलं आपण? तू तर काहीच नाही घेतलं, मी तरी घेतलं काहीतरी.
काय आणलं बघ मम्माने, काय आणलं बघ, खाऊ आणलाय, खाऊ ते
काय काय आणलं मामानी?
ही लात म्हणून हाकललं डायरेक्ट, उडवलं तुला.
बघ तिकडे. झोक्यासाठी येडा आहे तो. हो ग
बाबा ती कसा
रे.
हे बघ,
करत होता माहिती का? फर्स्ट टाइम असा रडला असेल.
हे बघ,
अगो बाई, किती मोठं आणली पप्पाने बघ.
हे बघ, तिकडे बघ, हे बघ.
बुट आवडायला लागली त्याला आता, पहिले घालत नव्हता बुट.
ए माझे जॉकिया.
हे बघ डांटाडा.
यो बाबा, एवढे कपडे आहेत तरी कशाला कपडे आणते का त्याला? एवढे ला ते किती आहे वर दोन वर्षाची कपडे आहे ती.
लय मोठी
मग दीड वर्षाचा झाला ना तो, हाईट दोन वर्षाचीच आहे.
पॅन्ट बघ.
बरोबर आहे बघ, शर्ट बघ.
अरे हे कोण आहे?
हे बघ आमची बॅग बघा, आम्ही याची बॅग लावून फिरणार.
काय ठेवणार त्याच्यात?
आम्ही मोबाईल
चॉक ए.
आणि चाकी. हे बघा आमची कॉल शर्ट बघ कसं आहे बघ, आवडलं तर परत.
हम्म. अरे दोन,
तीन प्रकारच्या खाल्ला लागतं तुम्ही.
आमची बॅग.
वाव, दोन ड्रेस वर बॅग आहे बाबू. याच्यात काय
अरे
अरे डोळे डोळे डोळे
ठेवायच्या?
बाबा, अरे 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 अरे, कोणाचे कपडे?
लाज वाटली. शोरूचे कपडे.
हे बघ, हे बघ, असे टाकायचे बरं अशा.
ई वाव
हम्म.
चला
शोरू.
शाळेत चालला बाबू.
उभं तर. अरे अरे उठ. बाप, अरे काय
अजून लास्ट लास्ट सरप्राईज.
हे बघ, याच्यात काय काय ठेवायचे बाबू तुला? बिस्किट.
ए डंटाणा.
ओ हा बारीक कलर आहे फ्रेश. हा पण ब्राऊन छान आहे, याच्यावर मॅचिंग होतो
ई ई डोळे डोळे.
अजून एक आहे, अजून एक आहे बाबू.
वाव शोरू.
तिसरा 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 दाखव.
अजून एक तर नाही दाखवणार मी.
का?
हे बघ जॉगिंग साठी आमची शूज.
लाईट पेटव बाबू.
ओ ते ब्लॅक कलरचे कुठे ठेवले ते बघ बरं.
हे बघ काय
लाईट लागत असेल त्याच्यात ना?
वाव
लाईट लाग, थांब घालून बघू, थांब लाईट लागते का आपण बघू ना.
बाबू, हे बघ.
हो, ह्याच्यात नाही लागत बाबू लाईट, याच्यात लागते, याच्यात याच्यात याच्यात.
हे बघ
हो.
त्याची कॉट शर्ट आहे आमची.
आली मामी, आली मामी.
मामी आली साडी घेऊन. गुढीपाडवा शॉपिंग.
गुढीपाडवा शॉपिंग. आमची पण गुढीपाडव्याला घालून टाकतात नवीन.
बघ
हा याला तिन्ही ड्रेस मॅचिंग झाले.
हे बघ, हे जे झाले, हे जे झाले
हा फॅन लाव.
मामीची शॉपिंग कुठे आहे?
ए तो बंद कर.
हा
आलो हा बघ तिकडे बंद कर. हा बंद कर.
बंद.
एक नंबर उडत
आणि ही एक्स्ट्राची
आपण याच्या होतो ब्राऊन वर.
इकडे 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 बघ, इकडे बघ.
ह्याच्यावर ह्याच्यावर हे ग्रीन पण होतं.
हा
स्वरूप
किती कपडे आणले शरूला आज.
ते बघ इकडे शॉपिंग दुसरी.
शॉपिंग शॉपिंग. तर आपल्या बहिणाला तरी घेऊन यावं एखादं.
हे बघ अजून एक.
वा, हे आपले झोप हे बरं आहे असे कॉटन.
वाव स्वरूप.
तर काही आता आम्ही मूवीला आलतो आणि अर्धा मूवीचा बघून झाला, तर अर्धाच बाकी. अगोदर उल्हासनगरला गेलो, शोरूमला जाऊन सगळीकडनं करत करत आता इथे मूवीला आलो. मूवी बघू आणि मग बाकीचं पूर्ण कंटिन्यू करूया. आता पॉपकॉर्न आणि
सी सी मध्ये
गाडी थिएटर बघा किती भारी, मस्त बसायला एक नंबर. आणि वॉशरूम आहे आणि ना नवीनच झालं आपल्या, म्हणजे डॉन बॉस्कोच्या इकडे जवळ आहे, आपल्या घरापासून एकदम आणि एकदम म्हणजे जवळ आहे. सो हो का, भारी केलं, एकदम भारी आहे, जवळच्या जवळ आहे.
असा सोफा पण चांगला वाटेल आपल्याला.
Mukta cinema, Mukta cinema. Mukta cinema A two. A two. पैसे दिले का आपल्या त्यांनी? त्या आईला आपल्याकडे चौदाशे घेतले एवढीशे.
आता कलर घेऊ आपण, हा कलर पण आपल्या मागे
हा कलर भारी वाटेल ना बेडरूम मध्ये. हा हॉलमध्येच.
त्यांचा फोटो.